बोला शेतकरी मित्रांनो. बोला बोला बोला, फटाफटा या लाईव्हला. शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. बोला शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का मित्रांनो? बोला शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. बोला, लाईक करा, कमेंट करा, कळू द्या लाईव्ह कुठून बघता मित्रांनो, शेतकरी मित्रांनो. बोला, या पट लाईव्हला, पटापट लाईव्हला. बोला शेतकरी मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का? बोला मित्रांनो.
काय चालले काम, काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. कळू द्या लाईव्ह कुठून बघता शेतकरी मित्रांनो. वरती ते 23 जण आहे. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं सांगा. हे बघा, आपण शाळूमध्ये आणि गावामध्ये तणनाशक मारलेलं आहे मित्रांनो. त्याचा ब्लॉग काढलेला आहे, आपण व्हिडिओ काढलेला आहे. तो 4 वाजता पडणार आहे. सगळ्यांनी बघा, खूप आवडेल तुम्हाला. लाईक करा त्याच्यावर जाऊन आणि चॅनलला सबस्क्राईब करा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर. आणि आपलं शेतीवरचं सगळं चॅनल असल्यामुळे ना, त्याच्यामुळे काही अडचण नाही तुम्हाला सगळं पाहायला. तर याच्यामध्ये आपल्याला ज्वारी पेरायची मित्रांनो. ज्वारी नाही तर भुईमुग ह्या दोन्हीपैकी एक पेरणार आहे आपण इथं मित्रांनो. हिंगोलीहून आहे. ओके ओके भाऊ, हिंगोलीहून एक तुम्ही. धन्यवाद. चांगल्या लांबून लाईव्ह बघता आमची, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला शेतकरी मित्रांनो. जेवण झालं का भाऊ तुमचं? आमचं जेवायचं तर आम्हाला आता. शेतकऱ्याला लवकर, इतक्या लवकर जेवण नाही भेटत मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा शेतकरी मित्रांनो. बोला, या पटापट पटापट लाईव्हला. काय चाललं काय नाही सांगा. आम्ही सरकटे वझर, तालुका मंठा, जिल्हा जालना. गावाचं नाव सरकटे वझर आहे, तालुका मंठा, जिल्हा जालना आहे भाऊ. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. बोला शेतकरी मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. कळू द्या लाईव्ह कुठून बघता शेतकरी मित्रांनो. वरती 26 जण आलेले. लाईक करा. आता आपल्याला जेवायचं आहे मित्रांनो आता. बोला, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. काय चाललं काय नाही सांगा.
कळू द्या लाईव्ह कुठून बघता आमची. कमेंट करत राहा. टाकलेला आहे मित्रांनो, तुम्ही ते व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप आवडेल ते व्हिडिओ. 4 वाजता आपला अपलोड करणार आपण गव्हावर आणि याच्यावर नाशक मारायचं आपल्याला, तर त्याचा व्हिडिओ काढलेला आहे आपण. ते काम करता आपण ते तुम्हाला त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला खूप आवडेल तो. लाईक करा सर्वांनी. बोला मित्रांनो, कळू द्या लाईव्ह कुठून बघता शेतकरी मित्रांनो. बोला शेतकरी मित्रांनो, तुमचं आमच्या लाईव्हमध्ये. बघा आपला गहू आहे मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा. बोला. बोला शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आता आपल्याला जेवायचं मित्रांनो आता. बोला पटापट या लाईव्हला. आम्हाला जेवायचं पाणी. बोला शेतकरी मित्रांनो.